तुम्ही जर गावाकडे शेतात राहत असाल तर ही अर्जंट बातमी पहा. संपूर्ण महाराष्ट्र हादरला जेव्हा एका शेतकऱ्याच्या घरात एक धक्कादायक प्रकार घडला. जर तुम्ही गावाकडे शेतात राहत असाल तर तुमच्यावरही येणार मोठं संकट. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत गावात, शेतात, वस्तीवर राहत असाल तर आत्ता सावध व्हा. एका शेतकऱ्याच्या घरात एक अशी धक्कादायक घटना आली की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. संपूर्ण शेतकरी वर्गात एक भीतीचं वातावरण पसरलंय. बरेचसे लोक जे शेतात राहतात, शेतवस्तीवर राहतात, त्यांच्या घरात चोरी होते. कधी कधी वन्य प्राण्यांचा, बिबट्याचा हल्ला होण्याचा धोका असतो, हे तुम्ही ऐकलं असेल. पण या शेतकऱ्याच्या घरात एक अशी गोष्ट घडली आहे, एक असा धक्कादायक घटना घडली आहे की ज्याची कुणी कल्पनाच करू शकत नाही. हे असं नवीन संकट आहे की जे तुमच्यावर येऊ शकतं. हे संकट तुमच्या घराच्या दरवाजातून नाही तर तुमच्या पायाखालच्या जमिनीतून वर येऊ शकतं. मग कोणता तो धक्कादायक प्रकार त्या शेतकऱ्याच्या घरी घडला की ज्यामुळे शेतात राहणारे लोक घाबरू लागले आहे. गावाकडे राहणारे लोक आता घरात थांबायचं का नाही विचार करत आहे. त्या घरात नेमकं असं काय झालं की ज्यावेळेस संकट जमिनीतून वरती आलं? तुम्ही जर गावाकडे किंवा शेतात राहत असाल तर तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. शेतात राहणाऱ्यांसाठी अर्जंट सूचना. एक असा धक्कादायक प्रकार एका घरात घडलाय ज्यामुळे शेतात राहणारे शेतकरी आता घाबरू लागले आहेत. आजपासून दोन महिने आधी या धक्कादायक प्रकाराला सुरुवात झाली होती, पण जेव्हा पोलिसांनी या धक्कादायक प्रकाराचा तपास केला आणि ही माहिती मीडिया समोर आल्यानंतर संपूर्ण देशात ते प्रकरण व्हायरल झालं. एक छोट्याशा निसर्गरम्य गावात एक शेतकरी पती पत्नी कुटुंब राहत होतं, रामराव आणि सुमनबाई. रामराव हे अतिशय मनमिळाऊ होते. गावात प्रत्येक जण त्यांना मान द्यायचा. गावापासून थोड्याच अंतरावर त्यांची चाळीस एकराची शेती होती. रामराव आणि त्यांची पत्नी दोघंही त्या शेतातल्या घरात असायचे. त्यांचं आयुष्य अगदी साधं आणि समाधानी होतं. सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणारं हे पती पत्नीचं कुटुंब दोन महिन्यापासून त्यांच्या वागण्यामध्ये अचानक बदल झाला होता. कारण की त्यांच्या घरात एक असा धक्कादायक प्रकाराची सुरुवात झाली होती ज्याची कल्पना संपूर्ण गावाला नव्हती, पण त्यांच्या वागण्यातून कळत होतं. पण दोन महिन्यानंतर तो प्रकार उघडकीस आल्यानंतर संपूर्ण गावाला तसे देशाला हादरा बसणार होता. दोन महिन्यापूर्वीपासून रामराव आणि सुमनबाई हे पूर्णपणे बदलले होते. गावावर रोज बारावर बसून गप्पा मारणारे रामराव अण्णा आता गावात फिरेनासे झाले होते. त्यांच्या वागण्यात अचानक बदल झाला होता. ते गावातून जाताना कोणाशीच बोलत नसायचे. अगदी काम असेल तर डोक्यावर मुंडाचं बांधून नजर खाली घालून गावात यायचे आणि आपलं काम करून गुपचूप निघून जायचे. गावातला कोणी माणूस प्रेमानं जरी बोलला, काय अण्णा कस काय चाललंय, तर ते फक्त ठीक आहे म्हणून नजर चुकून पुढे जायचे. दिवसेंदिवस गावात बसून गप्पा मारणारे रामराव अण्णा अक्षरशः कोणालाही न बोलता माघारी फिरायला लागले होते. फक्त दाढी कटिंग करायला ते महिन्यातून एकदा गावात सलून मध्ये यायचे, पण तिथे तोंडातून एक शब्द काढायचे नाही.
सुमनबाई त्यांच्या पत्नीची अवस्था तर आणखीनच वाईट झाली होती. दोन महिन्यापासून त्या घराबाहेर पडत नव्हत्या. आठवड्याचा बाजार, किराणा आणायला त्या रात्रीच्या वेळी यायच्या. अंधार पडल्यावर साधारण सात साडेसात वाजता पदर डोक्यावर घट्ट उडून त्या गुपचूप गावातल्या दुकानात यायच्या आणि सामान घेऊन अंधारातच परत जायच्या. लोकांच्या नजरा आता त्यांच्याकडे शंकेने पाहू लागल्या होत्या. कोणालाच माहिती नव्हतं की त्यांच्यासोबत काय घडले. पण दोन महिन्यानंतर जेव्हा हे रहस्य उघड होणार होतं, जेव्हा त्यांच्या घरातला तो धक्कादायक प्रकार समोर येणार होता, ज्याची कोणाला कल्पना नव्हती, आणि त्यानंतर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांमध्ये, ज्यांचं घर शेतात आहे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरणार होतं. गावात कुजबूज सुरू झाली होती. रामराव लय बदलले, सुमन वहिनी तर दिसतच नाही, नक्की काय झालंय त्यांच्या घरी? कोणाला काही अंदाज येत नव्हता. काही लोकांनी रात्रीच्या वेळी त्यांच्या शेतातून होणाऱ्या काही संशयास्पद हालचाली देखील बघितल्या होत्या. त्यांच्या शेतात रात्री बऱ्याचशा हालचाली त्यांच्या शेजारच्या शेतकऱ्यांनी पाहिल्या होत्या. दोन महिन्यापासून झालेला हा विलक्षण बदल लोकांच्या नजरेतून चुकला नव्हता. प्रत्येकाला प्रश्न पडायचा की त्यांच्यासोबत नेमकं असं काय घडलंय की दोन महिन्यापासून हा माणूस कोणाशी बोलत नाहीये. नेमकं कोणतं संकट आलं असेल? एका हसत्या खेळत्या कुटुंबावर इतकं भीती आणि दहशतीने कब्जा केला कसा असेल, याचे कोणालाच कल्पना नव्हती. त्यांचा एक मित्र देखील होता, लहानपणापासूनचा एक मित्र सुरेश, ज्याची ज्याच्यासोबत अगदी लहानपणापासून मैत्री होती. सुरेशला देखील त्याच्या मित्राची अवस्था बघवत नव्हती. त्याने एक दिवस रामरावांना शेतात गाठलं आणि विचारलं, रामराव काय झालं र, असं काय वागतोस? वहिनी पण दिसत नाही, काही अडचण असेल तर सांग, आपण काहीतरी मार्ग काढू. पण रामरावांनी त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही आणि फक्त एकच उत्तर दिलं, काही नाही, तू जा इथून. सुरेशला खूप वाईट वाटलं. त्याला आठवलं, काही महिन्यापूर्वी रामराव शहरात आपल्या मुलाकडे गेले होते, त्यांना नातू झाला होता. रामरावांना एकुलता एक मुलगा आणि त्यांचा आणि रामरावांचं फारसं जमत नसायचं. सासू सुनेमध्ये भरपूर वाद असायचा. शहरात गेल्यावर सुनेच्या आई वडिलांनी सगळं काही केलं. रामराव आणि सुमनबाईंना तिथे तुच्छ लेखलं गेलं होतं आणि हा प्रसंग रामरावांनी रडून सुरेशला सांगितला होता. सुरेशला आणि गावातल्या काही लोकांना वाटू लागलं होतं की या घटनेमुळे नवरा बायको दोघं शांत झाले असतील, मुलाच्या वागण्याने ते आतून खचले असतील. सुरेशला मित्राची काळजी वाटत होती, पण त्याला काय माहिती होतं की त्याच्या मित्रावर म्हणजेच रामरावावर आलेलं संकट कौटुंबिक नाही तर ते कितीतरी पटीनं भयंकर आहे आणि ते जेव्हा उघडकीस येणार होतं तेव्हा संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. कोणालाच कल्पना नव्हती की त्या कुटुंबासोबत काय धक्कादायक प्रकार सुरू आहे, त्यांच्यावर काय संकट आलं आहे. कोणी विचार देखील करू शकत नव्हतं. शेतात घर असल्यामुळे नेमकं काय होतंय हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं. त्यामुळे दोन महिन्यापूर्वी त्यांच्यासोबत असं काय घडलं होतं की ज्यामुळे त्यांच्या वागण्यामध्ये एकशे ऐंशी अंशात बदल झाला होता. एका हसत्या खळत्या कुटुंबावर भीतीनं आणि दहशतीने कब्जा केला होता. आता प्रत्येकाला प्रश्न पडत होता. दोन महिन्यापासून त्यांच्या वागण्यात झालेला हा बदल, हा आमूलाग्र बदल प्रत्येकाच्या लक्षात येत होता. आता अखेर ती वेळ येणार होती ज्या दिवशी हे सगळं धक्कादायक सत्य उघड होणार होतं आणि पोलिसांच्या तपासात देखील तो धक्कादायक प्रकार उघडकीस येणार होता.
त्यांच्या शेतामध्ये एके रात्री गाव खूप शांत होतं. रात्री काळी गडद होती, भयान शांतता होती. शे आजूबाजूच्या शेतात पिकं डुलत होती, पण त्या रामरावांच्या शेताच्या कडेनं मात्र रात्रीच्या वेळेने काही हालचाली सुरू असायच्या. गावकऱ्यांनी आता लक्ष ठेवायला सुरू केलं होतं. शेजारचे शेतकरी असतील, वेगवेगळे गावातले गावकरी पंच असतील, ते आता लक्ष ठेवायला लागले होते. कारण की आता रामराव आणि स- स- त्यांच्या पत्नीच्या वागण्यामध्ये आणखीनच मोठा बदल व्हायला लागला होता. लोक कुजबूज करायचे. त्यावेळेस एका जणाने तिथे जाऊन रात्री पहारा केला, तर तेव्हा तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्यांच्या शेतामध्ये आता भयंकर हालचाली वाढलेल्या आहेत, विचित्र हालचाली सुरू होत आहेत. असं होत होतं की एक गाडी त्या ठिकाणी यायची, त्या गाडीतून काहीतरी सामान उतरवलं जायचं, ते सामान त्यांच्या घरामध्ये नेलं जायचं, तिथून काहीतरी सामान आणून त्या गा गाडीमध्ये भरलं जायचं. तर अशा वेगवेगळ्या संशयास्पद हालचाली त्यांच्या शेताभोवती दिसत होत्या. आता अर्थात इतक्या रात्री कोणतं सामान आणायला न्यायला तिथे होणार नाही. एका शेजारच्या शेतकऱ्याने त्यांना विचारलं देखील, तर रामरावांनी त्यांना स्पष्ट निकार दे नकार दिला आणि ते त्यांना म्हणाले, तुम्ही तुमचं बघा. आता रामराव हे कधीच इतक्या वाईटपणे कोणाला बोलत नसायचे, पण त्यांनी इतके कठोर शब्द त्या शेतकऱ्याला वापरले होते आणि त्यामुळे त्यालाही त्या ठिकाणी वाईट वाटलं होतं. पण अखेर ते धक्कादायक सत्य काय होतं, कामुळे सुमनबाई आणि रामराव संपूर्ण त्या ठिकाणी त्यांच्या वागण्यात बदल झाला होता, याची कल्पना आता लोकांना थोड्याफार प्रमाणात यायला लागली होती. आता लोकांच्या लक्षात येत होतं की काहीतरी या घरामध्ये सुरू आहे, काहीतरी प्रकार सुरू आहे की ज्यामुळे रात्री बारा बारा वाजता तिथे जीप येते, त्या जीपमध्ये त्या ठिकाणी सामान टाकलं जातं, बाहेरचं आतमध्ये घेतलं जातं, आतलं बाहेरमध्ये टाकलं जातं. तर काय प्रकार सुरू आहे? तर अखेर एका शेजारच्या शेतकऱ्याने पोलिसांना टीप दिली आणि अखेर तो दिवस उजाडला. तो दिवस उजाडला त्या दिवशी पोलिसांनी ती रिपोर्ट घेतली आणि पोलिसांनी तिथे त्या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री त्या रात्री आ- गावातल्या एका व्यक्तीला रामरावांच्या घरातून भांडण्याचा आणि किंचाळण्याचा मोठा आवाज आला. त्याने तात्काळ पोलिसांना कळवलं. रात्रीची वेळ होती. पोलिसांच्या गाड्या सायरन न वाजवता काळोख फाडत रामरावांच्या शेतात निघाल्या. शेतात निघाल्यानंतर त्यांनी पाहिलं अतिशय शांतता होती. कुठल्याही प्रकारे अ, कुठलाही आवाज येत नव्हता, पण कुठल्याही घरामध्ये हालचाल दिसत नव्हती. त्या ते श- अ, जे पोलीस आहेत तर ते रामरावांच्या घरामध्ये गेले. घरामध्ये गेल्यानंतर त्यांनी पाहिलं, दारावर थाप मारली, दार काय उघडलं गेलं नाही. पोलिसांनी दार तोडलं, दार तोडून आत प्रवेश केला आणि घरातलं दृश्य पाहून हादरलं. घरातलं सगळं सामान अतिशय अस्ताव्यस्त पडलेलं होतं. एका कोपऱ्यात सुमनबाई प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत बसल्या होत्या आणि दुसऱ्या खोलीत रामराव अण्णाचा मृतदेह छताला लटकलेला होता. पोलिसांनी तपास सुरू केला. सुमनबाई तर भीतीने काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. घराची झडती घेत असताना एका पोलीस अधिकाऱ्याला एका खोलीमध्ये एक अतिशय रहस्यमय गोष्ट सापडली. पोलीस अधिकाऱ्याला ती गोष्ट पाहता क्षणी त्याने सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना तिथं बोलवलं आणि पाहतो तर काय, तर त्या खोलीतल्या जमिनीची फरशी थोडी वेगळी वाटत होती. त्यांनी त्या दोन फरशा उचलल्या. फरशा उचलल्यानंतर त्यांनी जे पाहिलं ते पाहून सगळ्याला धक्का बसला, कारण की त्या घरामध्ये खाली जाण्यासाठी एक गुप्त दरवाजा आणि पायऱ्या होत्या, एक तळघर.
एक तळघर त्या घराखाली लपलं होतं. पोलीस त्या तळघरात उतरले आणि आतलं दृश्य पाहून तर त्यांचे डोळे विस्फारले. ते तळघर नव्हतं तर तो बनावट नोटा छापण्याचा कारखाना होता. तिथे पाच प्रिंटर्स, स्टेशनरी, कागदाचे गठ्ठे आणि जवळपास चाळीस लाखांच्या छापलेल्या खोट्या नोटांचे बंडल पडले होते. आता पोलिसांना रामरावांच्या मृत्यूचं आणि सुमनबाईंच्या भीतीचं कारण कळालं होतं. पण हे नेमकं कधी सुरू झालं आणि कसं? पोलिसांनी सुमनबाईंना धीर दिला, त्यांना विश्वासात घेतलं आणि मग सुमनबाईंना रडत रडत दोन महिन्यापूर्वीची ती काळी रात्र आठवायला सुरुवात केली. पोलिसांनी त्यांना विचारलं, नेमकं काय झालं होतं, कोण हे छापत आहेत, तुम्हाला कुणी याच्यासाठी बळी पडलं, रामरावांचा बळी कोणामुळे गेला, कोण कोणाच्या भीतीनं त्यांनी आत्महत्या केली? आणि अखेर सुमनबाईंनी सांगायला सुरुवात केली आणि अखेर तो धक्कादायक प्रकार आता उघड होणार होता. त्यांनी सांगायला सुरुवात केली, दोन महिने झाले त्या गोष्टीला, आम्ही जेवायला बसलो होतो, दारावर एक जीप येऊन थांबली, त्यातून चार जंगली जनावरं उतरली, चार अशी माणसं उतरली ज्यांच्या हातामध्ये शस्त्र होती. त्यांनी घरात घुसून आम्हाला धमकवलं, म्हणाले आम्हाला तुझ्या घराची खाली एक तळघर खोदायचं आहे, आम्हाला आमचं काही सामान ठेवायचं आहे, जर कोणाला काही सांगितलं तर तुझ्या आणि तुझ्या पोरांचा जीव घेऊ. आम्ही लय घाबरलो. त्यांनी आमच्या मुलाचा सुनाचा फोटो दाखवला, आमच्या नातवाचा देखील फोटो दाखवला. ते म्हणाले हे कुठे राहतात आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांना तिथे जागीच संपून टाकू, असं देखील त्या ठिकाणी ते म्हणाले. आम्ही पण लय घाबरलो. रोज रात्री ते यायचे आमच्या घरात, आम्हाला बंदी बनवून त्यांनी घराखाली एक खोदकाम केलं, मग त्या मशीन आणून टाकल्या. ते रोज रात्री यायचे, पहाटेपर्यंत आत काहीतरी करायचे. आज यांचा त्यांचा आणि त्या ठिकाणी रामरावांचा काहीतरी वाद झाला आणि त्या नराधमाने माझ्या धन्याला माझ्या डोळ्यादेखत हे केलं. सुमनबाईंच्या कबूल जबाबाने संपूर्ण चित्राचा उलगडा झाला. त्या गुंडांनी रामरावांना वेठीस धरून हा काळा धंदा सुरू केला होता. पुरावा नष्ट करण्यासाठी रामरावांचा त्या ठिकाणी त्यांनी तो बनाव रचला होता. ही कहाणी संपूर्ण शेतकऱ्यांसाठी एक चेतावणी आहे. तुम्ही जर एकटे शेतात वस्तीवर जर त्या ठिकाणी राहत असाल तर तुम्ही अशा प्रकारच्या गुन्हेगारांसाठी एक सोपं लक्ष ठरू शकता. कोणताही अनोळखी माणूस तुम्हाला पैशाचा आमिष दाखवत असेल किंवा धमकी देऊन तुमच्या जागेचा वापर करू पाहत असेल तर अजिबात घाबरू नका, गप्प बसू नका, तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा. ही घटना महाराष्ट्रात घडलेली नाही, तर ही घटना गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील एका गावात अशी घडलेली आहे. पण असं संकट आपल्यावर येऊ शकतो, त्यामुळे जागरूक राहा, सतर्क राहा, कारण शेत हे आपलं मंदिर आहे, त्याला गुन्हेगाराचा अड्डा बनवू देऊ नका. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.